मॅडम आणि सर, मी पंचवीस सहा दोन हजार पंचवीस पासून कंप्लेंट करतोय बोगस डॉक्टरांविषयी. बोगस डॉक्टर म्हणजे जे माझ्या गावात भोगरीमध्ये आम्ही एकूण पाच डॉक्टर आहे. मी एक आणि Vaishali madam, doctor Ansar, doctor Shahrukh, doctor Naeem हे B H M S, B U M S असून यांच्याकडे ॲलोपॅथी करण्यासाठी सी सी एम पीचा कोणताही सर्टिफिकेट नसताना हे प्रॅक्टिस करताय. आणि मी संबंधित व्यक्ती म्हणजे मेडिकल ऑफिसरांना बोललो, म्हणजे अर्ज पण दिला त्यांना पंचवीस सहाला, तर त्यांनी फक्त एक साधी नोटीस गावात वाजवली आणि सगळ्यांचे सर्टिफिकेट जमा केले. आणि त्या सर्टिफिकेटमध्ये त्यांच्याकडे सी सी एम पी हा सर्टिफिकेट नसताना एन ओ सी नाही आहे ग्रामपंचायतची, जे आपल्याला दवाखाना का चालवण्यासाठी लागतं. डॉक्टर अशफाक भोकरी. आणि ज्यावेळेस मी बी डी ओ साहेबांशी या बाबतीत बोललो तर बी डी ओ साहेबांचं म्हणणं असं पडतंय की बुवा हे काम माझं नाही आहे, हा काम डी एच ओ साहेबांचा आहे.
T M O T M O.
हा डी एच ओ साहेब मला आदेश देतील तर मी हे कामाला मार्ग लागेल. परंतु डी एच ओ साहेबांनी एक पी डी एफ मला टाकलेली होती एकवीस आठला आणि आठ दिवसात बी डी ओ साहेबांकडून आणि डी एम ओ साहेबांकडून अहवाल मागितलेलं होतं, परंतु ते अहवाल यांनी अजून सादर केलेलं नाही आहे.
सर नमस्कार. अ, सुरुवातीला यांची जी तक्रार होती तर ती बोगस डॉक्टर अशी म्हणून होती, तर त्यानुसार आपण ती पडताळणी केली तर कुठल्याही डॉक्टरांची डिग्री ही बोगस नव्हती, सगळे मान्यता प्राप्त विद्यापीठाचे असल्यामुळे आढळून आलेले आहे. तसं आता त्यांचा जो विषय आहे इतर पॅथीची त्यांनी प्रॅक्टिस करण्याच्या संदर्भात, तर त्याबाबत परत मी टी एच ओ यांना सूचना केलेली आहे, ज्यांना ॲलोपॅथी अलाउड आहे, ॲलोपॅथी प्रॅक्टिस करण्याची ज्यांना परवानगी आहे तर तशी पूर्ण माहिती घ्या आणि तालुक्याला एक सुनावणी घ्या, तक्रारदार त्यांनाही तिथं बोलवा आणि ज्यांना शासनाकडून मान्यता आहे तर त्यांना करायला काही हरकत नाही. आणि ज्यांचं सर्टिफिकेट आपण जसं बोलताय की सर्टिफिकेट नसेल तर ती सुद्धा ती खात्री करून
हे माहितीचा अधिकार काढलेला आहे, याच्यात त्यांच्याकडे सर्टिफिकेट नाहीये.
आता याबाबत एक सुनावणी घेतील, आपल्याला बोलवतील आणि त्यानुसार आपण निर्णय घेऊ.
डी एच ओ साहेब, आमचे मेडिकल साहेबांचं म्हणणं असं आहे की माझ्याकडे एकोणचाळीस गाव आहे, ते एकोणचाळीस गावाच्या बोगस डॉक्टरांना मी धरत बसू का?
आपण तालुक्याला सगळ्या सूचना दिलेल्या आहेत,
Shekhar Patil, Shekhar Patil medical officer P S C Varkhedi यांचं म्हणणं असं आहे की माझ्याकडे एकोणचाळीस गाव आहे, मी एकोणचाळीस गावांच्या बोगस डॉक्टरांना धरणं धरत बसू का?
त्यांचा काही विषय नाही आहे, तो मी जिल्ह्यावरून त्यांना सूचना
बोगस प्रॅक्टिस होत असेल तर आपण गुन्हा दाखल करा, आम्ही त्याला रिपोर्ट करू. पण हे जे यांनी विषय सांगितलं तेवढं क्लिअर झालं ना आपल्याला?
पण मॅम त्यांच्याकडे सी सी एम पी नाही आहे ना, आणि ते ॲलोपॅथी प्रॅक्टिस करताय. मी फोटो व्हिडिओ सगळं यांना प्रोव्हाइड केलेलं आहे, जेव्हा काम आहे यांचं आहे.
कधी ठेवलं तुम्ही? काय करा, पुढच्या बुधवारी यांच्याकडे सुनावणीसाठी येऊन जा, ठीक आहे?
पुढच्या बुधवारी.
मी तिथे बसणार आहे केबिनला, सुनावणी घेतील तुमच्या समोर समोर, विषय क्लिअर होईल. कुठली कुठली डिग्री आहे, हो झेडपीला कुठली डिग्री आहे, कुठली मान्य आहे, तुम्हाला तिकडे आपण रूल वगैरे सगळं दाखवून देऊ.
Jalgaon. Okay okay thank you ma'am.
चालते? ठीक.